नमस्कार, Bhagyshali creation तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण मस्त आषाढ स्पेशल खुसखुशीत तोंडात टाकताच विरघळणाऱ्या अशा गुळाच्या कापण्या करणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला तर मग रेसिपीला सुरू करूया. तर इकडे गॅसवरती पातेल्यामध्ये एक वाटी गूळ घेतलेला आहे. त्याच वाटीने एक वाटी पाणी टाकायचं आहे. गूळ आपल्याला फक्त मेल्ट करून घ्यायचा आहे, याचा पाक वगैरे करायचा नाही. आता इथे मेल्ट झालेला आहे, गॅस बंद करायचा. हे आता गाळून घेणार आहे. हे आता थंड होण्यासाठी साईडला ठेवून देऊ. पूर्ण थंड झाल्यावरच वापरायचं आहे. इकडे ताटामध्ये त्याच वाटीनं दोन वाटी गव्हाचे पीठ घेतलेलं आहे, दोन चमचे बेसन, तर खुसखुशीत होण्यासाठी एक चमचा रवा घेतलेला आहे बारीक, बडीशेप थोडीशी बारीक कुटून घेतली, सुंठ पावडर, हे व्यवस्थित मिक्स करून घेऊ. किंचित मीठ पण टाकलेलं आहे. आता या पिठामध्ये तुपाचे मोहन घालायचं आहे. तर दोन चमचे तूप गरम करून घेतलेलं आहे, ते यामध्ये मिक्स करून घेत आहे. तर व्यवस्थित मिक्स करून घेऊ. तर छान असं मिक्स झालेलं आहे. इथे आता गुळाचे पाणी पूर्णपणे थंड झालेलं आहे, यामध्ये मिक्स करून घेऊ. तर थोडं थोडं करून मिक्स करायचं आहे आणि घट्टसर याचा गोळा मळून घ्यायचा आहे. जसे पुरीला मळतो त्याप्रमाणे मळायचं आहे. तर अशा पद्धतीत मळून घेतलेलं आहे. हे आता पीठ भिजण्यासाठी अर्धा तास झाकून ठेवून द्यायचं आहे. अर्ध्या तासानंतर आपण हे लाटून घेणार आहे. तर यातला छोटा गोळा घेऊन लाटून घ्यायचा आहे. याला तूप वगैरे लावायची गरज नाही, असंच लाटता येतं. आता यावरती खसखस टाकायची आहे.
परत थोडंसं लाटून घ्यायचं. आता हे कट करून घेऊ. तर तुम्ही पाहू शकताय अशा पद्धतीत कट केलेला आहे. एकदम छान कापण्या झालेल्या आहेत. एकदम जाड पण नाही आणि पातळ पण नाही, मीडियम साईज झालेली आहे. पहिल्या पद्धतीत कट करून झालेला आहे. आता राहिलेल्या पिठाचं पण आपण कापण्या कट करून घेणार आहे. तर ही दुसरी पद्धत, गोल लाटून घेतलेला आहे. त्यानंतर कट करून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीतसुद्धा खूप छान कट झालेले आहेत, तुम्ही पाहू शकताय. इथे सर्व कापण्या कट करून झालेत. आता या तळून घेणार आहे. गॅसवरती कढईमध्ये तेल गरम झालेलं आहे. आता कापण्या मीडियम फ्लेमवरती तळून घेऊ. गॅसची फ्लेम मोठी करायची नाही. तर तुम्ही पाहू शकताय याचा रंग पण छान आलेला आहे. आता हे काढून घेऊ. इथे सर्व कापण्या तळून झालेत. आषाढ स्पेशल गुळाच्या कापण्या तयार झालेत. तर तुम्ही सुद्धा अशा पद्धतीत करून बघा, एकदम खुसखुशीत झालेले आहेत आणि तोंडात टाकताच विरघळतील अशा या कापण्या तयार झालेत. तुम्ही या कापण्या मुलांच्या डब्यासाठी सुद्धा देऊ शकताय किंवा प्रवासात नेण्यासाठी सुद्धा चांगल्या आहेत, आरामात टिकतात. आजची ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. अजून व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.